गुड मॉर्निंग सगळ्यांना.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
आज आहे संडे.
आज आहे संडे.
आम्ही कुठे चाललोय?
मारामारी खायला.
कुठे ते?
रेवदंड्यात.
तुम्ही येताय?
तुम्ही येताय का?
चला मग आमच्यासोबत.
चला मग आमच्यासोबत.
Let's go.
Let's go.
Bye.
Bye.
पप्पांसोबत आम्ही गाडीवर रेवदंड्यात जायला निघालो. आज मारामारी खाऊ की नाही माहीत नाही, तरी पण आपण बघूया मी काय खाते ते. आज अन्वी पप्पांसोबत पुढे नाही बसली, मला बोलली दिदू मी तुझ्यासोबत पाठी बसते. तिचं असं असतं, कधीतरी पुढे बसते कधीतरी मागे बसते. आम्ही आता रेवदंड्यात शॉर्टकटनी चाललो आहे, म्हणजे बायपास रोडनी गेलो आम्ही. कोण कोण मेन रोडनी जातं, आम्ही इथून शॉर्टकटनी येतो, म्हणजे चौलच्या आतमधून येतो ना, त्याच्यामुळे आम्ही शॉर्टकटने येतो. जर तुम्ही कधी बहादूरच्या इथली मारामारी खाल्ली नसेल ना तर नक्की ट्राय करा, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल मारामारी पुरी. आमच्या घरापासून 5 मिनिटात आम्ही रेवदंड्यात पोहोचतो. खूप जवळ आहे आमच्या इथून रेवदंडा. बहादूरच्या दुकानाच्या इथे आम्ही पोहोचलो आणि आज मी मारामारी नाही खाल्ली, आज मी मिसळ खाल्ली. खूप छान होती मिसळ पण. नंतर रेवदंडा भाजी मार्केटमध्ये गेलो, थोडीशी भाजी वगैरे घेतली. हनुमान मंदिर बाहेरूनच दर्शन घेतलं. इथे पप्पा कडधान्य बघत होते काय काय आहेत ते. अन्वी आणि मी बाईकवरच बसलो. पप्पा तोपर्यंत चणेवाल्यांच्या दुकानात चणे शेंगदाणे घेत होते. रेवदंड्यात आलो बोलल्यावर चणे शेंगदाणे पाहिजेच ना. जुने दिवस आठवले शाळेतले. खूप मजा केलेली आम्ही शाळेत. पहिली ते दहावी माझी हीच शाळा होती. खूप साऱ्या आठवणी आहेत ह्या शाळेतल्या. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. पुढे आम्ही मच्छी मार्केटला गेलो. मच्छी आज तशी काही जास्त आली नव्हती, म्हणून पप्पा बोलले की आपण समुद्रावर बघूया काही मच्छी आली आहे का. रेवदंडा शाळा आहे ना, त्याच्या मागेच हा समुद्र आहे छान. तिथे पण अशा जवळच किनाऱ्यावर जाणाऱ्या बोटी असतात नेहमी, पण आज काही जाळ्याला त्यांना मच्छीच लागली नव्हती. छोटी छोटी मच्छी लागलेली, त्यामुळे आम्ही इथून काही घेतलं नाही आणि आम्ही परत फिरून मच्छी मार्केटलाच गेलो.
गेला. हे काय आहे?
पाकट.
पाखड.
पाकट पाकट बोल. कोणी आहे ना तुझ्या समोर?
ए बाई, तुझ्या बाई हिच्याकडे दिले.
इथे शूटिंगच असते.
सगळा रेवदंडा फिरून झाला, खरेदी झाली, मच्छी घेतली आणि आम्ही घरी आलो. ओली आंबाड आणली होती, ती आता आई आणि काकी साफ करते. आता ओली आंबाड सुकी करून दाखवते काकी तुम्हाला. त्याच्यासाठी तेलामध्ये तिने लसूण टाकलाय. लसूण थोडा लालसर परतून झाला ना की त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि मिरची टाकायची. पहिले कांदा आणि मिरची परतून घ्यायची. हे छान लालसर कांदा परतून झाला ना की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचं. मी पण बघत होते काकी कशी बनवते ओली आंबाड ती. त्याच्यामध्ये तिने हळद टाकली आहे, गरम मसाला आणि हिंग. आता त्याच्यामध्ये घरगुती मसाला टाकला आहे काकीने. 1.5 चमचा टाकायचा घरगुती मसाला. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ. हे चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर हे सगळं छान परतून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आणि तो आता त्याच्यामध्ये टाकायचा. हे सगळं मिक्स झाल्यानंतर जी ओली आंबाड साफ केली होती ना ती त्याच्यामध्ये टाकायची आणि ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ टाकायचा. आंबाड थोडी शिजली ना वाफेवर की ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ टाकायचा, म्हणजे ह्याचा वैसपणा निघून जातो. म्हणजे आमच्या इथे चिंच टाकतात, तुम्ही कोकमसुद्धा टाकू शकता. कोकमची सालं येतात ना ती तुम्ही टाकू शकता ह्याच्यामध्ये. अशी ही ओली आंबाड सुकी करून रेडी आहे.
बोल माझा पाठ दे. छोटे छोटे लाटायचे हं?
ना आमच्या इथे तांदळाचे पापड चाललेत. ऋत्वी पण लाटते, ओवी पण लाटते. ह्या दोन पोरी ना आई आणि काकीला मदत करतात रोज पापड लाटायला. तांदळाच्या पापडांची रेसिपी कोण सांगेल? काकी सांगतेस?
सांग, बोल.
आई सांग.
काय बोलू बोल. तांदळाचे पापडाची रेसिपी. 3 दिवस तांदूळ पुसत टाकायचे, नंतर ते स्वच्छ धुवून सुकवायचे आणि दळायला द्यायच्या वेळेला ओवा आणि जिरं टाकायचं. नंतर खोय घ्यायच्या वेळेला तर टेस्टी मसाला पापड पुडी टाकतो आणि तिखट, थोडं मीठ चवीपुरतं आणि नंतर खोय घेतो. आणि ती खोय घेतल्यानंतर ते पीठ थोडं वाफ देऊन थोड्या वेळाने ते मळून घेते आणि त्याच्या गोळ्या करून मग आम्ही पापड लाटतो. मी तांदळाच्या पापडांना खूप ऑर्डर घेतलेली आहे.
हवे असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकता, 200 रुपये शेकडा.
माझे हे आजोबा आहेत, ते वाडीत गेलेले शिपण्याला आणि ते उन्हात असे घामाघूम होऊन आलेत. एवढं वय झालंय तरी पण ते वाडीत जायचं काही थांबत नाहीत. जुना माणूस. तुमचं वय किती आहे?
87.
तुम्ही किती वर्ष वाडीत शिपण्याला जाता?
35.
35 वर्ष शिपण्याला जाता?
हो.
35 वर्षापासून बोलत.
ना मी दुकानात पेप्सी आणायला पाठवलेलं. रुई आणलीस? दे सगळ्यांना एक एक.
या घरात मला खाऊन दे.
दीदीला दे. नाही देतो. माझ्या मम्मीला दे आपल्या दोघींच्या.
बाबा, पेप्सी कशी आहे?
चांगले हो.
तुम्ही पापड झाला? ऋत्वी पण छान लाटते हो पापड.
शंभर ठेवले.
पोरींना खूप आगाव आहेत म्हणून मी ह्यांना दुकानात पेप्सी आणायला पाठवलेलं. तेवढंच आईला आणि काकीला आराम. बडबड बडबड नुसती. पप्पा आता शेतातून आलेत. शनिवार रविवार असलं ना की ते दिवसभर शेतातच असतात, म्हणजे त्यांना तेवढाच टाइमपास होतो.
शेतात.
सकाळी जे तांदळाचे पापड लाटत होत्या ना, ते आता दुपारी छान सुकलेत. कडकडीत उन्हात सुकवायचे हे. आज दुपारी ना माझी आत्याजी आलेली घरी, नागावची आत्याजी, माझ्या आजोबांची छोटी बहीण. आजीने तिला चहा वगैरे दिला आणि ती थोडा वेळ बसली आणि गेली. संध्याकाळी मी आईसोबत गेले विहिरीवर पाणी भरायला. म्हणजे आमच्या इथे नळाचं पाणी येतं, पण आत्ता गरमीमुळे पाणी एक दिवस आड येतं, त्याच्यामुळे आम्ही पिण्यासाठी विहिरीचं पाणी नेतो. 2 हंडे सकाळी नेतो, 2 हंडे संध्याकाळी नेतो. थोडीशी आईला मदत मी पण केली पाणी ओढायला. आज संध्याकाळी थोडीशी मी सायकल चालवली, 1-2 राऊंड मारले आणि छोट्या पोरींना घेऊन मी जांभळीखाली गेली जांभळं खायला. अशी जांभळं मी थोडी थोडी गोळा केली, आईसाठी पण नेली घरी. आणि अशी गोळा केलेली जांभळं लगेच खाण्यात खूप मजा येते. तुम्हाला आवडतात का जांभळं? मला कमेंट करून नक्की सांगा. ह्या आहेत ना, ह्या सगळ्या माझ्या छोट्या बहिणी, माझ्या चुलत काकांच्या मुली. सगळ्या पिशवीत अशी जांभळं गोळा केली आणि मला दाखवत होत्या किती गोळा केलीत ते.
सगळ्यांनी पिशवी.
मी बोलली आईला घ्या थोडीशी. अन्वी आमची काही गोळा करत नव्हती, तिने तर मी गोळा केलेलीच खाल्ली. आमच्या पाठीमागच्या शेतात ना आज कोणतरी ताड उतरवत होतं. किती उंचावर चढतात हे दादा, जीवावर उधार होऊन काम आहे हे. म्हणजे रिस्कच असते एक प्रकारची एवढ्या झाडावर उंच चढणं म्हणजे, पण सवय एवढ्या वर्षाची. ते दादा आहेत ना वरती चढलेत, ते वरती चढताना एक सडक म्हणजे दोरी वरती घेऊन जातात आणि त्याला पेंड तोडली ना की त्याला बांधतात आणि एक एक असे खाली सरकवतात. ह्या सगळ्या माझ्या छोट्या बहिणी शेतात खेळत होत्या आणि मी आलेलं बघून धावत आल्या. शांभवी पण धावत आली. शांभवीची पण शेतात खूप मज्जा चाललेली, खूप खेळत होती ती ह्या सगळ्यांसोबत. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर Payal Vartak या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. बाय.